पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रुबाबदार एक पाय खाली सोडून बसलेल्या गौरीला राजमाता स्टाईलमध्ये साडी कशी नेसवायची.
सुंदर आपण इथे सहावारी काठपदरी साडी घेतलेली आहे. हा आणि हा काठ सेम असला पाहिजे. तर इथे थोडासा फरक आहे, दोन्ही इथे बुट्टे आहेत आणि इथे नाही.
तर प्रथम आपण इथे साडीच्या सर्व मिऱ्या घालून घेऊयात. मित्रमैत्रिणींनो, आता सर्वांच्याच घरोघरी गौरीची तयारी सुरू झालेली असेल आणि कुठली थीम करणार आहात, कुठलं डेकोरेशन करणार आहात, तर त्यासुद्धा कमेंट मला इथे तुम्ही शेअर करत जा कमेंट बॉक्समध्ये. म्हणजे मला देखील तुम्हाला जर कुठली मदत हवी असेल डेकोरेशनसाठी किंवा कुठली थीम करायची सुचत नसेल तर मी देखील तुम्हाला आयडिया देऊ शकते. तर सर्व मिऱ्या आपल्याला याच पद्धतीने साडीच्या फोल्ड करून घ्यायच्या आहे. आता तुमचा चांगलाच हात बसलेला असेल. साडीच्या सर्व मिऱ्या इथे फोल्ड करून झालेल्या आहे. आता आपण इथे चिमटे लावून घेऊयात. तर साडीच्या दोन्ही बाजूच्या काठांना आपल्याला इथे चिमटे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या चुन्या इथे सेट राहतात व्यवस्थित. आणि मधोमध देखील आपल्याला इथे चिमटा लावून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे साडीमधून फोल्ड करून घेत असतो.
साडीच्या मिऱ्या तर फोल्ड करून झालेल्या आहेत. आता आपण इथे पदराच्या देखील व्यवस्थित चुन्या घालून घेऊयात. तर साडीचा जो बॉर्डर म्हणजे जो काठ आहे त्या काठाच्या साईजने आपल्याला इथे संपूर्ण पदराच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली फिनिशिंग इथे व्यवस्थित साडीला येते. आता इथे पदराला देखील आपण चिमटे लावून घेऊयात. साडीच्या व पदराच्या इथे चुन्या फिनिशिंगमध्ये तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे एक चौरंग घेतलेला आहे, त्यावरती आपण इथे कळशी घेणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही धान्य भरून घ्यायचं आहे, पाणी भरलं तरीही चालेल. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे कळशीच्या पाठीमागून साडी टाकून घ्यायची आहे.
जय श्रीराम.
आपल्याला हे दोन्ही जे काठ आहेत ते सरळ एका रेषेत ठेवायचे आहेत, लक्षात असू द्या.
इथे आपण चिमटा लावूयात तात्पुरता. आपण नंतर इथे पिनीने फिक्स करून घेणार आहोत. तुम्ही देखील इथे पिन फिक्स करून घ्या.
तुम्ही कळशीमध्ये गहू, तांदूळ किंवा पाणी भरून घ्या, म्हणजे ते हलणार नाही.
तर आपण सहावारी साडी ज्या पद्धतीने वेअर करतो त्याच पद्धतीने तुम्हाला इथे गौरीला नेसून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीने
आपल्याला गौरीच्या डोक्यावरून पदर द्यायचा आहे, त्यामुळे आपण एवढा पदर सोडून घेत आहोत. तर इथे आपल्याला एवढा पदर सोडून घ्यायचा आहे आणि इथे पिन फिक्स करून घ्यायची आहे.
जर सुरुवातीला तुम्ही साडीच्या मिऱ्या व्यवस्थित फोल्ड करून घेतल्या आणि तिच्या पदराला देखील व्यवस्थित चुन्या घालून घेतल्या आणि चिमटे लावून घेतले तर साडीची जी फिनिशिंग येते ती सुबक खूपच सुंदर येते.
आपण इथे कंबरपट्टा फिक्स करून घेऊया. चालूच आहे ना?
जे आपण चिमटे लावून घेतले होते ते आता काढून घेऊयात आणि थोड्याशा मिऱ्या आपण इथे पुन्हा एकदा सेट करून घेऊयात. खूपच सुंदर मिऱ्या इथे व्यवस्थित फोल्ड झालेल्या आहे, तुम्हाला दिसतच आहे. खूपच सुंदर अप्रतिम अशा इथे मिऱ्या दिसत आहेत. तर पुढील जो आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये आपण उभा असलेल्या गौरीला साडी अशाच पद्धतीने ज्या मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कशा घालायच्या ते बघणार आहोत. तर सर्वांनीही तो व्हिडिओ नक्की पहा. आपला साडीचा काठ दोन्ही एकसारखा आहे, परंतु अर्ध्या साडीवर बुट्ट्या आहे आणि अर्ध्या साडीवर नाही आहे, त्यामुळे थोडासा इथे फरक जाणवतो आहे. तुमची जर साडी सेम असेल ना तर अप्रतिम खूपच सुंदर दिसणार आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीने गौरीला साडी, आणि गौरी कशी दिसते ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा.
हा आपण इथे पाय घेतलेला आहे आणि हे घरीच आपण इथे पाय तयार केलेला आहे. याचा व्हिडिओ देखील चॅनलवरती अपलोड आहे. तर हा पाय असा घ्यायचा आहे आणि जी मागे आपण ही साडी सोडलेली आहे ती साडी या पद्धतीने काठ इथे असा इथे सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे.
हे
पहा, इथे आपण हा काठ इथे फिरवलेला आहे. इथे आपण टाच पिन लावून घेऊया आणि हा जो आहे, हा जो आलेला आहे हा आपल्याला इथे वरून पायाच्या वरून घ्यायचा आहे टाकून.
तर साडीचा काठ हा पायाच्या वरून सुंदररित्या जर फिरवला तर पायाची जी फिनिशिंग येते ती खूपच सुंदर येते.
इथे आपण टाचपिन लावून घेऊया. थोडी आपण इथे साडी व्यवस्थित करून घेऊया.
तर आजचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला कुठे साडी नेसवताना अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हा जो पदर आहे तो आपल्याला इथे वर काढून घ्यायचा आहे. त्या आतमध्ये आपण पिन फिक्स करून घेऊ. तर आपला हा पाय झालेला आहे. आता इकडचा पाय देखील करून घेऊया.
स्टार्ट.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीनेच काठ वरती घ्या आणि तिथे सेफ्टी पिन किंवा टाच पिन लावून घ्या, म्हणजे पाय तुमचा हलणार नाही, सेट राहील. आणि तुम्हाला जर दोन्ही पाय खाली सोडायचे असेल तर तुम्ही सोडू शकता. मी इथे एक पाय वरती दाखवलेला आहे. आणि इथे आपल्याला साडीच्या ज्या मिऱ्या आहेत त्या मधून मधून थोड्याशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग त्याची करून घ्यायची आहे. तर आता गौरी म्हटलं व्यवस्थित तर साडीची फिनिशिंग पाहिजेच.
आपण इथे आता गौरीचा साज करून घेऊयात. तर पहा, मुखवटा आपण इथे बसवून घेतलेला आहे. आता सर्व दागिने आपण गौरीला घालूयात. तुमच्याकडे जे दागिने असतील ते तुम्ही घालू शकता आणि मोत्याचे जर दागिने असतील तर तेही खूप उठून आणि सुबक दिसतात, सुंदर दिसतात. तर मागे एक ट्रेंड चालू होता बाईपण भारी देवामधील सेट वापरण्याचा, तर तोही लुक गौरीचा खूप छान दिसतो.
तर तुमच्याकडं असा पद्धतीचा मुखवटा असेल तर विणी कशी लावायची ते पहा. इथे आपण रबर बँड घेतलेला आहे, त्याला इथे पिनीने विणी फिक्स करून घेतलेली आहे. हा फक्त आपल्याला इथे अडकून घ्यायचा आहे आणि कानातले वेल देखील तुम्ही इथे अडकवू शकता.
गौरीचा संपूर्ण साज करून झालेला आहे. आता फक्त पदर राहिलेला आहे.
इथे आता आपण इथे पदर आपल्याला इथे राजमाता स्टाईल साडी दाखवायची आहे गौरीला नेसवलेली. तर आपण हा पदर जो आहे या पद्धतीने घ्यायचा आहे आणि हातामध्ये अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या इथे बांगड्या पण दिसल्या पाहिजेत गौरीला.
आणि त्याचबरोबर आपली गौराई इथे फायनल लुकमध्ये तयार झालेली आहे. तर कुठल्याही रिझनमध्ये व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नक्की भेटू पुढील नवीन एका गौरीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.